त्यांना तुमचे सर्वांचं परत एकदा माझ्या नवीन मराठी यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आता मी आलेली आहे इथे आमराईत, जे की आमच्या गावाच्या जवळच आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, खूप सारे आंबे आहेत, तुम्हाला दिसत असतील एकदम. आणि इथे ना साईडला आहे ना ते लोक तोडून ठेवतात आणि मग इथे आपण घेऊ शकतो. हे बघा एकदम. आणि इथे तर कॅरेटच्या कॅरेट भरलेले आहे. आणि मी तुम्हाला मधला तिकडचा नजारा दाखवते. हे केसर आंबे. चला, मी तुम्हाला एक दाखवते. बघा खूप जवळून. हे बघा, इथे खाली लमकलेले. हे बघा, खूप साऱ्या आंबे. आता खूप ऊन आहे म्हणून तुम्हाला नीट दिसतही नसेल असं वाटतंय मला. आणि ही आमच्या गावातच आहे आमराई. आणि ते पप्पा पुढे गेले आणि मी मागेच राहिली. ते दिसतायत. हे बघा, इथे बघा, खाली लमकले. हे बघा, तर तिकडे बघा, हे बघा, खूप सारे आंबे आहेत तिथे. आणि ना हे तुम्हाला ग्रीन कलरचे दिसत असतील, पण हे ग्रीन नाही आहे. बाहेरून ग्रीन आहे पण मधून एकदम ऑरेंज आणि एकदम टेस्टी आहे. बघा, तिकडे तर खूप आहे. हे बघा, तुम्हाला कसा वाटला हा बाग? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.